मराठा आरक्षणावर चर्चेतून मार्ग निघणे गरजेचे आहे. त्यासाठी जितके प्रयत्न करता येतील तितके प्रयत्न आपण करू, अशी ग्वाही माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिली. अशोक चव्हाण यांनी शनिवारी रात्री अंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली. शनिवारी रात्री साडे अकरा ते मध्यरात्री एक वाजेपर्यंत ही चर्चा रंगली होती.
मी आज प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून नाही तर समाज म्हणून मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली. आंदोलन सुरू असतानाही जरांगे यांची भेट घेऊन चर्चा केली होती. आपण मराठा आरक्षण प्रक्रियेत यापूर्वी काम केले आहे. समाजाच्या आरक्षणासाठी चर्चा करून समन्वयात मार्ग काढणे गरजेचे आहे. आजच्या कॅबिनेटमध्ये काय घडलं हे मला माहीत नाही. सगळे सोयरे अध्यादेशावर हरकत आल्या आहेत. आज आचारसंहिता लागू झाली, त्यामुळे त्यावरील प्रक्रिया किती पूर्ण होईल हे आत्ता सांगता येत नाही. समाजाचा प्रश्न सुटवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं यावेळी चव्हाणांनी सांगितलं. सरकारने फसवणूक केल्याचे आपण अशोक चव्हाण यांना सांगितले. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही. गुन्हे मागे घ्यायचे सोडून अधिक गुन्हे दाखल केले जात आहे. हैदराबादचे गॅझेट घेतले नाही. यासह समाजाच्या मागण्या, प्रश्न, शासनाकडून होणारी फसवणूक त्यांच्यासमोर मांडली. ते त्यांच्या परीने प्रयत्न करेल. आता आम्ही चोवीस मार्च रोजी समाजाची बैठक लावली आहे. त्यात मराठ्यांची पुढील दिशा ठरेल, असे मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना यावेळी सांगितले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.